आणि माका हे पुरस्कार दिला, अपरांत रत्न पुरस्कार, त्याच्यामुळे सगळ्यांचे मी आभार मानतोय. आणि या पुरस्कारानिमित्तानं मी या सांगतोय बघा, काय झालं हल्ली लग्न करताना बघा ना, हल्ली पोरीचे छळ काय करतात बघा ना, हुंड्या पाय, बरोबर ना? परवाच काय झालंय बघा, कोणता मी नाव घेत नाही आता, पण काय असं करू नका. आपल्याच नको मोठेपणाची भावना समजा ना, त्यापेक्षा सुसंस्कृत घरा बघा, तो पोरगो संस्कृत आहे का बघा, कापड कष्ट करणार आहे का बघा, बरोबर ना? आणि तो निर्व्यसनी आहे का बघा, त्याका पोरगी द्या ना, लक्षात आला. पण आणि हे छंद आहेत ना आपले की पुढारीक द्यावा, बंगल्यावाल्याक द्यावा, काय गरज नाही, आपल्या पोरींचे हाल होतात. म्हणून सांगतोय, आपलं साधं पोरगं असलं चालत, फक्त प्रामाणिक असलं पाहिजे, निर्व्यसनी असलं पाहिजे, शिकलेलो असलं पाहिजे, सुस्वभावी असलं पाहिजे आणि कापड कष्ट करणारं असलं पाहिजे, बरोबर ना? त्याका पोरगी बिंदास द्यावा. आता तुम्ही म्हणशाल मी हसते कसं, दात दिसतात ना, नॅचरल हवा, नॅचरल, डुप्लिकेट करून जाऊ नका. या दाताचे फायदे काय असतात माहितीये, लोक बिंदास असतात. आणि माझी बायको काय करतात माहितीये, करवंट ह्याच्यावर खावंता सगळे.